हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर खूप दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या भरपूर कमेंट होत्या की किचन टूर द्या, टूर द्या म्हणून, आणि आज त्याचा <laughs> मुहूर्त लागला आहे बऱ्याच दिवसानंतर. आज करू उद्या करू म्हणता म्हणता काही ना काही काम येत होते आणि त्याच्यामध्ये राहूनच जात होतं. आणि अशा पण काही कमेंट होत्या ज्याच्यामध्ये तुम्ही विचारलं होतं की पूर्ण किचनला खर्च किती लागला आहे, फर्निचरला किती खर्च लागला आहे, चिमणीबद्दल माहिती द्या, परत तुमच्या ट्रॉल्या वगैरे हे सगळं दाखवा. तर चला म्हणलं आज तुम्हाला दाखवून देऊया, पूर्ण किचनचं टूर देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी. तर चला सुरुवात ह्या साईडपासून करते. तर इकडे हे असं एक युनिट बनवून घेतलेले मी वेगळं मुद्दाम स्पेशली, म्हणजे अगोदर हे काय प्लॅन नव्हतं, हे अशा बरण्या वगैरे ठेवायला ना मला कुठं वेगळं सेक्शन भेटलंच नाही, म्हणून मग इथे एक जागा होती, फ्रीज पण असं बसत नव्हतं ह्या साईडला, म्हणून म्हणलं ही एक जागा बेस्ट राहील, त्याच्यामुळे हे असे बरण्या ठेवायला मी चांगलं हे युनिट बनवून घेतलं असं. जिथे हे असा पसारा ठेवला सध्या, हे मला ड्रायफ्रुट्स मी काल सामान आणलं होतं, सो इथं असं ठेवलं ते सध्या मी कशात पॅक नाही केलं त्याला. काही स्टीलचे आणि काही ग्लासचे जार असे ठेवलेले आहेत मी इकडे ह्या साईडला. आणि इकडे ह्या बेसिनच्या वरी हे असं, जिकडे हे इथं भांडे घासण्यासाठी लागणाऱ्या वस्तू, पितांबरी, साबण, हे ते, हे ना मी आत्ता त्या दिवशी मीशोवरून मागून घेतलं ऑनलाईन. खिळे ठोकायचं नकोच म्हणलं, हे असं पेस्ट चिटकवलेलंच बरं ठोकण्यापेक्षा. कधी पण आपल्याला दुसरं लावायचं असलं ना, म्हणजे खराब वगैरे झालं, नाही आवडलं की मग काढून लावता येतं, त्याच्यामुळे ते खिळ्याचं नकोच म्हणलं मी, असं चिटकून लावायचं बरं आहे. आणि ह्या साईडला इकडं असं काही असलं एक्स्ट्राचं तर इथं ठेवते मी. सध्या हे रिकामच आहे, लेकरांचे बॉटल वगैरे धुतलेले असले ना इथं ठेवता येतात मला. त्यानंतर ह्या साईडला असं हे ग्लास वगैरे, बाऊल, काचेचं क्रॉकरी युनिट केलं ह्या साईडला. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला पण सेम तसंच आहे, कप मग हे असे ठेवलेले तिकडे. ग्लास हे मुद्दाम ब्लॅक कलरचा घेतलाय मी, दुसरा ते कुठला मॅट फिनिश का कुठला होता ते, सो ते नको म्हणलं मी, हेच छान दिसते म्हणून हे असा घेतलाय. आणि जास्त काही डेकोरेट केलं नाही किचनला, जे फर्निचरमध्ये आहे तेच ठेवले मी सिम्पल असं. ह्या साईडला स्टीलचं, जसं की साखर, रोजच्या हाताला लागणारे गोष्टी इथं ठेवलेल्या आहेत मी, साखर, पत्ती, तूप, अशा ह्या रोजच्या लागणाऱ्या वस्तू इथं ठेवलेल्या आहेत, म्हणजे सगळ्याला सापडता आल्या पाहिजे. म्हणजे ट्रॉल्यामध्ये नाही ठेवलं मग ते, कारण की कोणी पण आलं तर पटकन सापडता आलं पाहिजे म्हणून. आणि ह्या साईडला इकडे असं मिक्सरचे जार हे ठेवलेत इथे. हे ओपनच ठेवायचं होतं पण त्यांनी ते केलं, पण जाऊ द्या. आणि ह्या साईडला पण ते मिक्सरचं जार आहे. आणि चिमणीबद्दल तुमच्या तर चिमणीबद्दल पण तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की कितीला घेतली काय म्हणून. तशी ही 19,000ची चिमणी आहे कुचिनाची आणि पूर्ण इन्स्टॉलेशन हे 20,000मध्ये पडले है ना, 20लाच गेले ना. आणि आता हे किचन ओट्यावरती इकडे मी ना हे असं छोटंसं हे ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ना जसं की लायटर हे ते छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्या, स्टँड.
स्टँड,
आणि हे जे स्टँड आहे ना हे पहिलंच आहे माझं, जे पहिल्या किचनमध्ये होतं ते तेच मी इथं वापरले, उपयोगाला आलं मला हे इथं. त्याच्यानंतर बाकी मग आता हे टोपलं हे इथं ठेवते मी एका साईडला भाकरीचं आहे. तर हे जे हे आहे मिक्सर, हे तुम्हाला मी दाखवलंच होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये. ऑनलाईन घेतले मी ॲमेझॉनवरून. बऱ्याच जणांचं कमेंट होतं की असं इलेक्ट्रिक वस्तू तुम्ही ऑनलाईन घेता का, तर ते ऑफरमध्ये चांगल्या भेटतात. 6,000चं होते फूड प्रोसेसर, म्हणजे सगळं मला इतकं जास्त उपयोगाला आलं ते ज्यूस वगैरे करायला खूप उपयोगाचं आहे. तर मला हे 5,000ला भेटले, 6,000चं होतं ऑफरमध्ये. त्याच्यानंतर गॅस पण सेम, हे पण काहीतरी 5.5चा का काहीतरी होता, हा पण ऑफरमध्येच भेटला आहे, 5,000ला भेटला आहे. हे पण मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलं होतं. तुम्हाला हवी असेल तर मग लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल ह्या दोन्हीची पण. आणि बाकी मग इथं छोट्या मोठ्या वस्तू अशा ठेवलेल्या असतातच. कप हे धुतलेले मी याच्यामध्ये ठेवून देते रोजच्या रोज. आता बाकी आता ट्रॉल्या दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी हे जे वरच्या साईडचं स्टोरेज आहे ना, इथे ना कधी कधी लागणाऱ्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. जस कधीतरी 5-6 महिन्याला वर्षाला लागणाऱ्या मोठ्या मोठे पातेले म्हणा, डब्बे म्हणा, काही ह्या साईडचे जे आहेत ते रिकामे आहेत 2-4, आणि ह्या साईडला ठेवलेले आहेत डब्बे वगैरे. आणि आता ट्रॉल्या दाखवते तुम्हाला ह्या साईडला इकडून. इकडे ना याच्या खाली सिंकच्या खाली जसं की गहू, चाळणी हे असं कधीतरी लागणार आहे, गव्हाचं पोतं आणि असे डबे वगैरे ठेवलेत. आणि ह्या ट्रॉलीमध्ये हे असं ठेवलं आहे मसाले कधी कधी लागणारे, काही इकडे भरून ठेवलेत, काही काही कधी कधी लागणारे चहा कॉफी.
मसाले,
हे जे आहे याच्यामध्ये ह्या आवळा कँडी, खडे मसाले ठेवलेले आहे त्याच्यात, लवंगा, हे सगळे खडे मसाले ठेवले होते छोटे छोटे डबेमध्ये.
खडे मसाले.
ह्या दुसऱ्या ट्रॉलीमध्ये हे पण असंच थोडं थोडं म्हणजे साबण, किराणा, ग्रॉसरी ठेवलेली आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा म्हणजे मला केकचं वगैरे असं लागणारं सामान आहे ते याच्यात ठेवलेलं आहे ह्या डब्यामध्ये. परत इकडं साबण वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या खालच्या ट्रॉलीमध्ये मोठं मोठं लागणाऱ्या जसं की तांदूळ एक्स्ट्राचे, साखर, जास्त जास्त सामान जे लागणार आहे तेच याच्यात ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे छोट्या प्लेटचं याच्या खाली ते राहिलंच नाही टाकायला, ह्याला शीट्स, हां ह्या दोन ट्रॉल्याच्यामध्ये पुरलंच नाही. हे मोठ्या प्लेटसाठी ही ट्रॉली.
त्याच्यानंतर इकडं हे हाताला इथलच्या इथं आलं पाहिजे म्हणून मी इकडं चमचे वगैरे छोटे छोटे मोठ्या पळ्या हे इकडे ठेवले. इथलचे आपण ते घेतले ना ट्रॉली, याच्यामध्ये ऑर्गनाईज करायचं कटरेलीचं, हां कटरेली राहायला आणायचं.
कटरेली ट्रे.
सो ते इथं ठेवले मी. आणि चटणी मिठाचा डब्बा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे असंच राहणार. ह्याच्या खालच्या याच्यामध्ये हे टिफिन डबे हे रोजचे लेकराला लागणारे ग्लास, पातेले, वाट्या, छोट्या छोट्या प्लेट, जितकं ॲडजस्ट होईल तितकं याच्यामध्ये केले मी. त्याच्यानंतर याच्या खाली मोठे मोठे पातेले, कढया, कुकर, परत मला ते शर आणि याची हे मशीन केकला बनवण्यासाठी ती याच्यात ठेवलेली आहे एक्स्ट्राची. आणि ह्या साईडला इथं पिठाचा डब्बा, तेलाची कॅन आणि परत तिकडे आणखीन जागा आहे तर तिकडे एक्स्ट्राचं काहीतरी ठेवलेलं आहे मी असंच, जे की कधीतरी लागते. आणि आता ह्या ट्रॉलीमध्ये हे ग्रॉसरीच आहे असंच एक्स्ट्राचं, म्हणजे काही डब्यात काढून ठेवले आणि काही एक्स्ट्राचं याच्यात ठेवले जे मला सध्याच कामाला नाही ते. त्याच्यानंतर ह्याच्या खाली हे असं काढून ठेवलेलं सगळं, जे की हे काचेचे हे जे आहेत ना चार, मी ऑनलाईन घेतले ते, मिशोवरून का फ्लिपकार्टवरून घेतलेत की. आणि इथे पण हे स्टीलचे काही डबे आहेत, याच्यामध्ये डाळ, तांदूळ हे असं ठेवलेलं आहे जे मला रोजच्या रोज लागते ते. सो झालं एवढंच. सो एवढं सगळं असं किचन आहे आमचं छोटंसं असं. तर मला छान वाटतंय, छोटंच आहे, बऱ्याच जण म्हणतात छोटं आहे पण मला आवडतंय. आणि परत ह्या साईडला इकडं ड्राय बाल्कनी आहे. आणि विंडोचं तर भरपूर जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही खिडकी ठेवली नाही हे, पण आम्हाला काहीच त्याची गरज वाटली नाही. इथं राहायला आल्याच्या नंतर अगोदर वाटत होतं की बरेच जण कमेंट करतायत खिडकी ठेवायला पाहिजे होती, पण इथं राहायला आल्याच्या नंतर ना त्या साईडनं आणि ह्या साईडने इतकं वारं येतंय आम्हाला दोन्ही पण दार बंद करावं लागतात, गॅस विजते जर बंद करून स्वयंपाक करताना, इतकं हवा येते. त्याच्यामुळे मला तर काय वाटत नाही की खिडकी ठेवायची गरज पडेल म्हणून. आणि आता तिकडची जी ड्राय बाल्कनी आहे ती आता काय दाखवत नाही तुम्हाला, तिकडं बराच कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत. आणि आता ह्या पूर्ण किचनला खर्च किती लागला हे पण भरपूर कमेंट होता तुमच्या. तर पूर्ण किचनला चिमणीसोबत 2.5 लाखच्या जवळजवळ लागले पूर्ण किचनला. आणि त्याच्यानंतर हे जे इथं आहे ना ह्या ट्रॉल्याला इथे ॲक्रेलिक लावून घेतलं आहे, ॲक्रेलिक, त्याच्यामुळे पाण्यामुळे ना हे खराब होणार नाही म्हणून पूर्ण ट्रॉल्याला. आणि ह्या मधल्या ट्रॉल्याबद्दल ना म्हणजे भरपूर जणांच्या स्टीलच्या ट्रॉल्या असतात, स्टीलच्या जाळीच्या, हे वेगळंच काहीतरी शीट आहे, म्हणजे हे कशाच्या आहेत माहिती नाही, सो थोड्या युनिकमध्ये आहेत ह्या. मी बऱ्याच जणींच्या बघितल्या स्टीलमध्ये आहेत त्या जाळ्याच्या, सो ह्या थोड्या वेगळ्या आहेत. आणि वरचं जे आहे ना ते थोडं साध्या याच्यामध्ये शीट आहेत त्याच्या, हे ॲक्रेलिकमध्ये जे की पाण्यानं वॉटरप्रूफ आहे, चांगल्या राहतात, पाणी जरी लागलं तरी चांगल्या राहतात ते. चला असं आता आजचा असा व्हिडिओ होता किचन टूरचा. कसा वाटला तुम्हाला किचन माझा कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.